शासन राज्यात तिजोरीत महसूल कसा जमा होईल यासाठी शासनाकडून प्रयत्न केले जात असतात. नुकताच एक निर्णय घेण्यात आलाय. दारूवर दुप्पट परवाना शुल्क 15% वाढवलेला आहे. दुसरीकडे उत्पादन शुल्कात 60% वाढ झालेली आहे. त्यामुळे हॉटेल उद्योग मोठ्या प्रमाणावर अडचणीत येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्या अनुषंगाने इंडियन हॉटेल अँड रेस्टॉरंट असोसिएशनने 14 जुलैमध्ये राज्यात बंदची हाक देण्यात आली होती. त्या धर्तीवर या संपात राहता तालुका बार शॉप ओनर्स असोसिएशन आणि बिअर शॉपी व्यावसायिक मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते, अशी माहिती अध्यक्ष बाबासाहेब चौधरी यांनी दिली. अध्यक्ष बाबासाहेब चौधरी म्हणाले की केवळ हॉटेल बार उद्योगाला टार्गेट करणे चुकीचे आहे. अगोदरच हा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर अडचणीत आलेला आहे. अनेक लोक कर्ज घेऊन हा व्यवसाय करतात. वाढलेली महागाई, कामगारांचे पगार, बँका, पतसंस्था, फायनान्स यांचे व्याज भरून हा व्यवसाय अडचणीत आला आहे. सरकारने सकारात्मक निर्णय घेण्याची गरज असून वाढलेले कर कमी करण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेण्याची गरज आहे, अशी मागणी केली. त्यासाठी राहता तालुक्यात देखील मोठ्या प्रमाणावर कडकडीत बंद पाळण्यात आला आहे, अशी माहिती अध्यक्ष बाबासाहेब चौधरी यांनी दिली. यावेळी उपाध्यक्ष नितीन कापसे, सेक्रेटरी भारत मते, अभय शेळके, अजित खुराणा, सतीश बावके, सोपानराव रोहम, किशोर बोरावके, ज्ञानेश्वर आबक, दादा चौधरी, श्रीकांत कदम, अजित कापसे, अविनाश करडे, संजय मते, नाना कदम, प्रदीप सदाफळ आदी उपस्थित होते.
आज 14 जुलै महाराष्ट्रातील सर्व परमिट रूम म्हणजे FL3 धारक यांनी जो बंद पुकारला होता, त्या बंदला आम्ही राहता तालुक्याच्या वतीने पूर्ण सहभागी झालेले आहे. त्यामध्ये FL3 धारक, बिअर शॉपचे मालक सर्वांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. हा बंद तसा जो धोरण घेतलेलं आहे डिपार्टमेंटनी, त्या संदर्भामध्ये जे वेळोवेळी करवाढ होती, त्या संदर्भामध्ये आम्ही त्याला नाराज होऊन हा बंद पुकारलेला होता. याच्यामध्ये याच्या अगोदर सरकारने ऑलरेडी 5% व्हॅटच्या डबल व्हॅट 10% अगोदरच लागू केलेला होता याच वर्षामध्ये, आणि आता हा परत जवळजवळ 60% उत्पादन शुल्क वाढीचा निर्णय गव्हर्नमेंटने घेतल्यामुळं FL3 धारक पूर्ण नाराज झालेले आहेत आणि धंदा व्यवसाय करताना बेजार झालेले आहेत. लोकांनी नाराज होऊन या संदर्भामध्ये हा बंद पुकारलेला आहे. आणि जी आमची संघटना आहे इंडियन हॉटेल आणि रेस्टॉरंट असोसिएशन, त्यांनी या बंदचं पूर्ण नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात आज पूर्ण कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे आणि आमच्या राहता तालुक्याच्या पण पूर्ण कडकडीत बंद पाळला गेलेला आहे. या संदर्भामध्ये आता आमच्या या अनुषंगाने शासन याला काही आम्हाला रिलीफ देईन असं आम्हाला एक आशा आहे. तरी आता या संदर्भातला हा निर्णय शासनाने आमचा मान्य करावा यासाठी आम्ही हा बंद पुकारलेला होता.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.